वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम गुर्मे देव सर्व कार्य येशू श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आहे नऊ जुलै वार मंगळवार आणि आज आलेली आहेत विनायक अंगारकी चतुर्थी विनायक चतुर्थीला अंगारकी योग जो आहे तर तो वारंवार जुळून येत नाही वर्षातून कधीतरी हा योग जो आहे तर तो जुळून येत असतो आणि योगायोगाने या आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थीला अंगारकी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे अंगारकी योग हा कधी येतो तर जेव्हा चतुर्थी ही मंगळवार येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं तर पहा पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी ही संकष्टी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने गणराज प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद ते आपल्याला देत असतात म्हणूनच गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते पाळलं जातं आणि या दिवशी गणेशाची पूजा जी आहे तर ती केली जाते या दिवशी गणेशाची आराधना केल्याने सुख समृद्धी ऐश्वर वैभव बुद्धीची प्राप्ती आपल्याला मिळत असते तसेच या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला बप्पा शीघ्र फळ हो देत असतात कारण या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळेच या दिवशी अनेक जण व्रतासोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा करत असतात बप्पा हे इच्छापूर्ती देवत आहेत आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहेत ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व संकटं विघ्न अडचणी दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकोनदा प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा गणपती बाप्पांना विघ्नहरता संकट दूर करणारे देवता मानले जाते आपण जर बप्पांची अगदी मनापासून सेवा केली तर नक्कीच बाप्पा आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण करतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय देखील तुम्हाला अगदी श्रद्धेने करायचा आहेत विश्वासाने करायचा आहे जर तुम्ही अगदी श्रद्धेने हा उपाय केला तर नक्कीच या उपायास तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता परंतु सहा ते साडेसात हा जो टाईम असतो तर या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर या वेळेमध्येच करण्याचा प्रयत्न करा परंतु ज्यांना शक्य होणार नाही अशांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर घरातील सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतात घरामध्ये सुख शांती जी आहे तर ती नांदत असते हा उपाय आपण आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी केल्याने घरामध्ये काही मानसिक त्रास असेल आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना तर तो देखील दूर होतो तसेच आपल्या कुटुंबामध्ये लग्नाचे वयाचे मुलं मुली असेल त्यांच्या विवाहामध्ये काही अडचण येत असेल तर लग्नात येणारे सर्व अडथळे देखील दूर होतात त्याचबरोबर मुलांसंबंधित काही समस्या असेल मुलांची प्रगती होत नसेल मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात त्याचबरोबर कुटुंबामध्ये समृद्धी जी आहे तर ती वाढत जाते आपल्या कुटुंबामध्ये व्यक्तींची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व व्यक्तींची सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात घरातील नकारात्मकता जी आहे तर ती देखील दूर होते आणि आनंद सौभाग्य जे आहे तर ते आपल्या कुटुंबामध्ये वाढत असतं त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असेल मतभेद होत असेल कलह होत असेल यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे आणि नंतरनं अशी कोणती वस्तू जाळायची आहेत त्या वस्तूचं काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहेत तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं लागणार आहे ज्याला आपण पंथी म्हणतो ती, ती तुम्ही घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे मातीचं भांडं असेल कापूर जाळण्याचं ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल यानंतर ना आपल्याला यामध्ये लागणार आहेत खोबऱ्याची वाटी तर तुम्हाला अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहेत जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही अर्धी वाटी घेतली तरीही चालेल जर तुमच्याकडे अर्धीही वाटी नसेल तर तुम्ही अगदी एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल यानंतरनं हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला त्या मातेच्या भांड्यामध्ये ठेवायचा आहेत यानंतरनं आपल्याला विषम संख्येमध्ये पाच सात किंवा नऊ अशा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तो तुम्ही घेतला तरीही चालेल या सगळ्या कापराच्या वड्या तुम्हाला हातामध्ये साईडला ठेवायच्या आहेत आणि नंतर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहेत यामुळे आपल्याला सर्वप्रथम देवघराचा दिवा लावून घ्यायचा आहेत अगरबत्ती धूप लावायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे एक आसन घ्यायचं आहे आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर आपण ज्या पंथीमध्ये खोबऱ्याची वाटी ठेवली आहेत त्याच्यामुळे तुम्हाला एक कापराची वडी जी आहे तर ती ठेवायची आहेत यानंतरनं तुम्हाला ती कापराची वडी ही प्रज्वलित करायची आहेत त्या खोबऱ्याच्या वाटीवरती आणि तुम्हाला एक मंत्र सांगणार आहेत त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहेत ओम विघ्न नमः नम हो। या मंत्रास तुम्हाला जप करत अशा तुम्हाला पाच सात किंवा नऊ कापराच्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती जाळायच्या आहेत एक वडी ठेवल्यानंतरनं ती संपत आल्यानंतरनं लगेच दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यावरती टाकायच्या आहेत आणि असा हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी तुमच्या देवघरासमोर करायचा आहे हा उपाय केल्याने घरातली इडापिडा नकारात्मकता वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते उपाय करून झाल्यानंतरनं जी खोबऱ्याची वाटी आहे तर या वाटीचं काय करायचं तर तुम्हाला ही खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी असेल तर ती चुकूनही घरामध्ये कुणीही ग्रहण करायची नाही तर ती तुम्हाला निर्माल्यामुळे टाकायची आहेत किंवा तुम्ही डस्टिनमध्ये सुद्धा फेकू शकता परंतु घरामध्ये चुकूनही कोणीही खायची नाही तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला लक्ष्मीप्राप्तीसाठी करायचा आहेत घरामध्ये नेहमी आर्थिक स्थैर राहावं लक्ष्मी की ई घरामध्ये कायम टिकून राहावी घरातील पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहेत हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंथी घ्यायची आहेत त्यामुळे तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत किंवा इतर कुठला तुम्ही कापूर घेतला तरीही चालेल यानंतरनं या कापराच्या वड्यांसोबत तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत या सर्व वस्तू तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये घेऊन प्रज्वलित करायच्या आहेत आपल्या देवघरासमोर यानंतरनं हे भांडं तुम्हाला उचलून संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे त्याचा दूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे तसेच आपल्या घराच्या मुख्य सुद्धा तुम्हाला हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे कापूर हा संपूर्णपणे जळाल्यानंतरनं जर यामध्ये काही लवंगा आणि हिरवी वेलची ही, ही तशीच राहिली तर या सगळ्या वस्तू तुम्हाला तुळस सोडून इतर झाडाच्या मुळांना टाकून द्यायचा आहेत तर असा हा एक उपायसुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत यामुळे दोनही उपाय तुम्हाला करणं शक्य झालं तर हे दोन्ही उपाय करा किंवा दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही केला तरीसुद्धा चालेल व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ